शेण घट्ट प- पडायला लागलं. याच्या आधी इतर खाद्य वापरत होतो त्यावेळेला प पचण्याचा प्रॉब्लेम यायचा, शेण पातळ पडायचं. या, माझं नाव सर विकास जयसिंग चव्हाण, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी ह्या क्षेत्रामध्ये दहा वर्ष झालं जवळजवळ गाईच्या गोठ्यामध्ये आहे. याच्या आधी मी इतर भरपूर कंपनीचं खाद्य वापरलं, तर म्हणावं असं मला काही रिझल्ट आला नाही. मी दोन आता एक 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 दीड वर्ष झालं मी जवळजवळ कन्हैय्या डायमंड गोल्ड वापरतोय. त्याच्यापासून चांगला रिझल्ट मला भेटलेला आहे. दुधात व वाढ झालेली आहे, फॅट एस एन एफ याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. इतर खाद्यापेक्षा त्याच्यामुळे दुधाचे प्रमाण वाढल्यामुळे नफासुद्धा जास्त झालेला आहे. फॅट एस एन एफमध्ये याच्या आधी पूर्वी तीन चार तीन पाच फॅट लागायची, सरासरी आता चार झिरो फॅट लागते. एस एन एफसुद्धा आठ झिरोच्या आतच यायचा, सारखी डेअरीवाल्यांची तक्रार असायची. आणि हे खाद्य वापरल्यापासून त्यांनासुद्धा आठ पाच आठ सात असा एस एन एफ बसायला लागला. जवळजवळ दहा ते पंधरा लिटरमध्ये फरक पडला जवळजवळ इतर खाद्यापेक्षा. डॉक्टरांचा खर्च कमी आला याच्यामुळं, मस्टाडीचं प्रमाण कमी आलं, जनावरं गाभण वे वेळच्या वेळ राहायला लागली, त्याची काही अशी तक्रार आता जाणवत नाही. शेण घट्ट प पडायला लागलं. याच्या आधी इतर खाद्य वापरत होतो त्यावेळेला प पचण्याचा प्रॉब्लेम यायचा, शेण पातळ पडायचं. ते बऱ्याच लोकांनी विचारलं याच्यामुळं काय म्हणजे कशामुळं दुधात तुमच्या वाढ झाली, तर ते आम्ही सांगितलं त्यांना डायमंड खाद्य आम्ही हे वापरते कन्हैय्या डायमंड गोल्ड, त्याच्यामुळं दुधामध्ये भरपूर वाढ झालेली आहे. आत्ता दुधाचे दर सध्या कमी आलेले आहेत, धंदा परवडत नाही, काटाव धंदा आहे. तुम्ही जर इतरत्र खाद्य वापरला तर तुम्हाला बाकीचा मेंटेनन्स जास्त येईल, त्या खाद्यामुळे तसा मेंटेनन्स कमी आहे.